जेजुरीला पोचता पोचता वाटते या वीस एक हजार रुपये जमा करतील वाटते.
प्रमोद दादा पाटील यांच्याकडनं पाचशे रुपये मंडळाला आभारी. धन्यवाद, धन्यवाद.
अच्छा.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनेलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, हेलकोट हेलकोट, जय मल्हार. तर मंडळी, आपण आज चाललोय आमच्या गावातून आज दे- अं, देव धुवायला निघणार आहेत जेजुरीला. सर्व गावातले जण निघलेले आहेत, मी पण निघलोय, दादा पण येतो, वहिनी पण येते आणि छोटू पण येते, म्हणजे दिव्या पण येते. गावातून आपण चालल्यावर ना पक्की मजा करू आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये, जसं तुम्हाला बघायला पण भेटेल. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करू नका मंडळी. आणि जे आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीला फॉलो केला नसेल तर जाऊन इंस्टाग्रामच्या आय डीला पण फॉलो करा. अं, सँडी पाटील वाय टी हा इंस्टाग्रामच्या आय डीचा नाव आहे, जाऊन सर्च करा आणि तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघा, तुम्हाला जाम मजा येईल. नवरा बायको कॉमेडी अतिशय सुंदर अशा प्रकारे आपण करतो बाई. ना आणि मंडळी, नाश्ता पण नाही केला. आता काय सांगू तुम्हाला, नाश्ता नाही केला, अजून पाया पण नाही पडलो, म्हणजे मम्मीचे अजून पाया पण पडलो नाही मी.
यो सांगतो देव बोलतो इकडे घेऊन गेला.
हो मग एकनाथच्या दुकानाच्या गाड्या.
हा.
हा मग.
मग एकनाथच्या दुकानाशी जायला लागेल ना.
हो मग.
आणि डब्याला पिशवी घेतली.
तर गाईज बघू शकता, दादा पण रेडी झालेले ना, वहिनी पण रेडी झालेली आहे, बॅगा वगैरे भरले ना, मी मस्त घे आता निघतो.
अरे टावेल टाकायचा आहे.
यो छोट मा
तुझ्या वाहिनी पण येते.
हॅलो.
वहिनी पण इथं ना माझी बायको बसले टपावे टपावे बसले करायला, चपात्या करायला.
मदत.
बायको बाय बाय, बायको I love you.
अरे कहना क्या चाहते हो?
डब्बा कुठे? डब्बा तुमच्या ह्याच्यावर कसा काय कसा काय?
बाबा.
चला म्हणजे दर्शन वगैरे झाले ना, देवबाप्पाचे पण पाया पडले मस्त. आता आपल्याला जायचं बरं जेजुरीला. येलकोट येलकोट, जय मल्हार, क्या बोलते पब्लिक. चला सो गाईज बघू शकता, बॅग वगैरे एकदम कडक मध्ये आम्ही भरलेली आहे. आमच्या सोबत आई पण आहे, बघूया आई पण आहे. ही आई, हा आई नाही का?
हाय.
येलकोट येलकोट, जय मल्हार नाही का?
जय मल्हार.
मी तर भरपूर वर्षातून चाललोय, म्हणजे मी जात नाही.
ही बघा एक छोटीशी बस. येलकोट येलकोट. तर काय लागले भूक, तुम्हाला मागाशी मी बोललो ना, नाश्ता वगैरे केला नाही तर नाश्ता करायला आपले दोस्त जे कॅन्टीन वर. काय बोलतो संदेश भाई?
एकदम व्यवस्थित भाऊ. कुठे झालं भाऊ?
कुठे जाणार? जेजुरीला. एलकोट एलकोट जय मला वडापाव दे मस्त पैकी एकदम गरम गरम दे.
किती देऊ? खायला देऊ?
मी त्याला फोन करतो, दिवेला फोन करू, तो खाते का बघू, मग त्याला पण घेऊ आपण खायला दे मला जस्ट आता इथे एक ते या म्हटलं तुम्ही खायला या या तरी खाऊ. काय थांबले आम्ही नाक्यावर आमचे पाण्याची व्यवस्था करण्यासाठी. पाणी वगैरे घेऊ इथून आपल्याला.
हाय
जेजुरीला चालले तुम्ही? आम्ही पण चालले जेजुरीला. बच्चा पार्टी पण आहे सोबत, वहिनी पण आहे या गाडीमध्ये. आम्ही त्या बसमध्ये, मोठ्या बसमध्ये, लेडीजला छोटीशी बस ना, आमच्यासाठी मोठी बस, कारण त्याच्यामध्ये पूर्ण जेंट्स असेल. पाणी घ्यायचं तर पाणी घेतात आपण. तर काय पाणी वगैरे घेतलेलं आहे, तर बघू शकता एवढं पाणी घेतले. अजून लागला तर घेऊ आपण पुढे जाऊन. तरी बघ अल्पे आता बरं ना पप्पा, बरे आहेत ना? काय बोलतो अल्पे आता? चालू जेजुरीला येता जाऊन. चल जय मल्हार. तर चला म्हणजे जाऊया आता आपण, निघू आता इथून. तर म्हणजे पूर्ण बघूया आता, अजून पाहुणे यायचे बाकी आहेत. यो आपला एक भाज्या पण इकडे. मम्मी इकडे होते, बोलतो तो इले की नाही इले?
ए तू काय बोलणार ते बोल पहिले.
नाही नाही, पहिले तुम्ही बोला मग तुमची
अरे आतिश
सुद्धा त्याला माहित आहे, बाईक मध्ये बोललं तर लगेच पाचशे द्यायला लागते, म्हणून बोलून येतो.
माझी इच्छा एकच आहे, जी बारीक बारीक पोरं आले, कैलास नानाचा पोरगा आले तो त्याच्या जागेवर आले, प्रमोदचा पोरगा कोणाच्या जागेवर आले ते पैसे मला सांगा.
करवल्या ना आणि ते करवले लागते ते.
ए ल- ए नवरा नानवाचा आहे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं ओझं जणसंस्थितं गणपती.
तर म्हणले आता थांबले आम्ही इथं, गाडीची जरा सेवा करू ना, तिला भूक लागले गाडीला, मग तिचं भूक आपण भागून जाऊ, डिझेल वगैरे भरून जाऊ आपण मस्त. तेरा पेट्रोल पे चलती का डिझेल पे?
अबे साले.
तर नेक्स्ट स्टॉप आमचा जेवणाचा असेल. वॉशरूम बिशरूम झाला सगळ्यांचा, आता जेवायला थांबू आता आम्ही.
तर दादा पाटील यांच्यातर्फे मंडळाला काहीतरी पाच हजार देणार आहे. आपले गावचे सरपंच ते पण काहीतरी देणार आहेत मंडळाला.
सागर सागर
सरपंचाकडून पिण्या खाण्याची सोय आहे शंभर टक्के माझे शब्द. ओके बोल.
प्रमोद दादा पाटील यांच्याकडनं पाचशे रुपये मंडळाला. आभारी, धन्यवाद धन्यवाद.
प्रमोद तुला पाचशे रुपये सोबत नाही, हे पाचशे रुपये ना.
प्रमोद तुला पाचशे सोबत नाही, बाकी तुझी इच्छा. प्रमोद आणि सुधाकर पहिले दोघे जण आयबीबीआय चे जवशे बालामामाच्या जवळ जातात ना तसे रॉयल चॅलेंज चालू केले.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
खासदार होल्यापासून
हॅलो, बाल्यामा खासदार झाल्यापासून प्रमोद दादा पाटील हे आता रेड लेबल प्यायला लागले आणि मंडळाला पाचशे देतात.
रेड लेबल रेड लेबल.
यांना काही लाज शरम आहे का नाही?
यशवंत काकाचा एकच शब्द, तोही म्हणा लहानपणापासून I am the charity home, charity home. आम्ही
के करील कोणी आता?
पंडित सोंग्या पाटील यांच्या स्मरणार्थ विनोद पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. धन्यवाद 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 धन्यवाद.
मंडळी असं करून करून जाम पैसे जमा केले ना मी, जाम पैसे जमा केले, दहा बारा हजार रुपये जमा होते ना हल्ली.
आपल्या बसच्या ड्रायव्हर
जेजुरीला
यांनी पण मंडळाला काहीतरी द्यावे अशी मंडळाची अपेक्षा आहे.
जेजुरीला पोचता पोचता वाटते या वीस एक हजार रुपये जमा करतील वाटते.
थंडा बिंडा आणा बाहेर.
पंडित गंगाराम पाटील यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे.
हो मंडळी, याच्यामध्ये रात्रीची सोय होणार वाटतं असं वाटायला लागले आता. गाईज विषय काय झाला माहितीये का, छोटूने त्याच्या बॅगमध्ये ना भाजी ना भाकरी आणलेल्या, त्याच खायला घेतल्या नाही बा. चालू चालू मध्ये आम्ही खातो, तो तिकडे खाता, मी इकडे खातो. खाऊन येतो, जाम भूक लागली हल्ली असा ना की बाहेर जास्ती खाऊन येतो, भेटतो तुम्हाला.
जेजुरी नेलं आपण. वाजव.
तर काय आताच पोहोचलो आम्ही जस्ट जेजुरीमध्ये. आताशी जस्ट नाव आता पोहोचलोय आणि बागा वगैरे आता मी खाली करत आहो. सगळी जण उतरायला लागले. बंटा बंटा हर्ष बंटा फुल राडा होणार मग नंतर थोड्या वेळामध्ये तुम्हाला समजेलच ना. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मला असं वाटतं आपली व्हिडिओ मोठी बनल, त्याच्यामुळे आपल्या दोन पार्ट करायला लागतील. एक आज पूर्ण जे काय आजच्या व्हिडिओमध्ये होतं ते, आणि बाकीचं जे उद्या वगैरे असेल आपल्याला देव वगैरे घेऊन जायला लागेल अभिषेक वगैरे करायला. मग तसंच आपण करू. मग ती व्हिडिओचा पार्ट वेगळा बनवू आपण, दोन पार्टमध्ये ही व्हिडिओ डिवायडेड करून टाकू. काय बोलता, बरोबर आहे ना? समोरच आपली लेडीज पार्टी आलेली, यांची लय लेट गाडी आली, लेट आली, लय लेट आली. येलकोट येलकोट. नंतर आपण फुल मजा करू, नाचू बिचू काय असेल ते साप मोरा मोर करू आपण. तर काही विषय असं झाले का आम्ही ना पक्की मजा मस्ती केले. तुम्हाला आता पुढे दिसेल व्हिडिओ, कारण की आम्ही आता मजा मस्ती वगैरे केले. तुम्हाला दाखवता कॉपीराईट शंभर टक्के, कारण की सर्व गाणी वगैरे आम्ही त्याच्यावरती डान्स वगैरे केलेला ना, सगळं हे हिंदी मराठी गाणी आपलं जुनं वगैरे नवीन वगैरे, त्याच्यावरती शंभर टक्के कॉपीराईट येणार आहे. त्याच्यामुळं मी जी व्हिडिओ येईल ना आता पुढे ती मी फास्ट करणार आहो. तर एन्जॉय करा ती व्हिडिओ, तुम्हाला शंभर टक्के मजा. ए बाबीलान बाबीलान.
तर मंडळी, अशा सुंदर प्रकारे आपला डान्स बघायला भेटला विनोद नानाकडून. हा, कसा वाटला तुला?
लाईक कर, लाईक करतो, लाईक.
रुको जरा, सबर करो.
हा मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर भास्कर चावतो.
Don't don't touch me.
त्याच्याबरोबर स्टेप बाय स्टेप नाचणेच आवश्यक आहे.
Cameraman.
Hello hello hello.
आता आम्ही झोपायला चाललो ना, रात्रीचं जाम वाजले ना, आम्ही पण लय कटाळल्या ना, आम्हाला गाद्या पडल्या कमी खोदरा करील कोणी आता. यो कोंबरा बघा काय करील कोणी सांगा ना. बाबा जेजुरीला अशी थंडी वाजते ना, सांगून काही फायदा नाही, आवरी थंडी वाजते ना. आली आमची इथं झोपलेला बघ, इथे एक जण झोपलेला, त्याला सांगला का आम्हाला हे बघ गादे पाहिजे नाही, बघ गादे आणले बघा आमच्यासाठी गादे आणले. आता भाऊला धन्यवाद बोलता, भाऊ धन्यवाद आम्हाला गादी आणल्याबद्दल. ती गादी आमच्यावर द्या ना. आता जाऊन म्हणले आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया ना, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये भेटू आपण. तो तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, हेलकोट हेलकोट, जय मल्हार, बाय बाय. आता आम्ही झोपायला चाललो ना, रात्रीचं जाम वाजले ना, आम्ही पण लय कटाळल्या ना, आम्हाला गाद्या पडल्या कमी खोदरा करील कोणी आता. यो कोंबरा बघा काय करील कोणी सांगा ना. बाबा जेजुरीला अशी थंडी वाजते ना, सांगून काही फायदा नाही, आवरी थंडी वाजते ना. आली आमची इथं झोपलेला बघ, इथे एक जण झोपलेला, त्याला सांगला का आम्हाला हे बघ गादे पाहिजे नाही, बघ गादे आणले बघा आमच्यासाठी गादे आणले. आता भाऊला धन्यवाद बोलता, भाऊ धन्यवाद आम्हाला गादी आणल्याबद्दल. ती गादी आमच्यावर द्या ना. आता जाऊन म्हणले आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया ना, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये भेटू आपण. तो तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, हेलकोट हेलकोट, जय मल्हार, बाय बाय.